नाशिक जेल रोड परिसरातील गोल्डन नेस्ट अपार्टमेंटच्या पार्किंगमध्ये अवैधरित्या दारूसाठा बाळगल्याप्रकरणी माजी नगरसेवकासह त्यांच्या मुलांवर उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जेल रोड सातभाई नगर येथील योयो वाईन शॉपच्या पाठीमागे गोल्डन नेस्ट अपार्टमेंटच्या पार्किंगमध्ये एका गाळ्यामध्ये बेकायदेशीररित्या दारू साठवणूक केल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार वरिष्ठांच्या आदेशानं सदर ठिकाणी जाऊन पोलिसांनी खात्री केली असता एकूण सात लाख बावन्न हजार सहाशे चाळीस रुपयाच्या वेगवेगळ्या कंपनीच्या दारूच्या बाटल्या पोलिसांना आढळून आल्या. सदर मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. उपनगर पोलीस ठाण्यात माजी नगरसेवक अशोक सातभाई व त्यांचा मुलगा अश्विन अशोक सातभाई याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी अधिक माहिती दिली आहे.
आज उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी जेल रोड दसक या ठिकाणी गोल्डन नेस्ट या बिल्डिंगमध्ये काही अवैध मद्यसाठा असल्याबाबतची गोपनीय माहिती या ठिकाणी मिळाली होती. त्या ठिकाणी अशी माहिती मिळाल्यानंतर पोलीस पथक पंचांसमक्ष त्या ठिकाणी गेले. सदर ठिकाणी पाहणी केली असता सदर बिल्डिंगच्या पार्किंगच्या असलेल्या गाळ्यांमध्ये काही अवैध मद्यसाठा या ठिकाणी मिळून आलेला आहे. या ह्याच्यामध्ये जवळजवळ अठ्ठ्याण्णव बॉक्स असा मद्यसाठा या ठिकाणी मिळून आलेला आहे. त्याची एकंदर किंमत ही सात लाख बावन्न हजार सहाशे चाळीस रुपये अशी आहे. सदर मद्यसाठा हा कोणी आणलेला आहे, कशासाठी आणलेला आहे आणि त्याचा वापर काय केला जाणार होता, निवडणुकीच्या अनुषंगाने त्याचा काही संबंध आहे का, याचा सर्व तपास उपनगर पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे. सदरबाबत उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.